मलाच व्हायचं आमदार. आणि मग मी सगळे कागद काढले आणि मी प्रत्येक ह्याला असते मिटिंगला जरांगे पाटलाच्या, स्वतः मी कागद काढून ठेवले.
तुम्हालाच आमदार व्हायचं? बरं. बर, काय तिकीट मागणार का जाऊन?
मग मी माग माणसाने काय हे जर नाही म्हणले मग बोला तुम्ही.
हा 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 हा.
मी स्वतः आमदार व्हायला इच्छुक आहे.
जरांगे पाटलांनी जर मला उभा केलं तर मीच आमदार होणार.
म्हणजे
जरांगे पाटील जी सांगतील त्याला मतदान करणार आम्ही.
जरांगे पाटील सांगतील ते.
लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे. आम्ही फक्त जरांगे पाटलांच्या पाठीमागे आहोत. जरांगे पाटलांनी जर उमेदवार दिला तर त्या उमेदवाराच्या पाठीमागे आम्ही राहणार, किंवा जर जरांगे पाटील म्हणले याला पाडा आता त्याला पाडणार. जरांगे पाटील म्हणले याला उभा केलं, याला निवडून द्या तर त्याला निवडून द्या.
तर आम्ही तिकडेच देणार मतदान त्यांना पंडित.
पंडितांना देणार आहेत. बर, काय बाबा काय वाटतं तुम्हाला, कोणाला करायचं आमदार?
मी जरांगे पाटील सांगेन तेच मी ऐकणार, म्हणून मी जास्त नाही बोलणार.
जरांगे पाटलाच ऐकणार.
आमचं विजयसिंह पंडित.
विजयसिंह पंडित. नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज मी गेवराई विधानसभा मतदारसंघातील धारवंटा या गावामध्ये आहे. Manoj Jarange Patil यांचं मराठा आरक्षणासाठी ज्यावेळेस आंदोलन उभं राहिलं त्यावेळेस ग्रामपंचायत निवडणूक असेल, जिल्हा परिषद निवडणूक असेल किंवा कुठल्याही निवडणुका असतील, त्या निवडणुकामध्ये गावकरी आम्ही सहभागी होणार नाहीत असा बहिष्कार टाकलेलं महाराष्ट्रातलं हे पहिलं गाव आहे. आणि मराठा आंदोलक जे आहेत Manoj Jarange Patil त्यांच्या मागणीला पाठिंबा या गावातून सुरुवातीला दिला आणि त्यानंतर महाराष्ट्रभर ग्रामपंचायतीमधून जे हे काढले गेले की सूचना काढल्या गेल्या की गावामध्ये गावबंदी असेल नेत्यांना किंवा मतदानावर बहिष्कार असेल किंवा निवडणुकीवर बहिष्कार असेल, अशा घटना महाराष्ट्रभर घडल्या. परंतु सर्वात प्रथम जो मतदानावरती बहिष्कार आणि निवडणुकीवरती बहिष्कार टाकला होता ते हे धारवंटा गाव आहे. आता Manoj Jarange Patil गेल्या एक वर्षापासून मराठा आरक्षणासाठी लढत आहेत. लोकसभा निवडणुकीवर त्याचा मोठा परिणाम झाला होता, परंतु आता विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत. नेमका विधानसभा निवडणुकामध्ये नेमका गावकऱ्यांचं म्हणणं काय आहे या गोष्टी आपण चर्चा करणार आहेत. एकंदरीत गेवराईचा आमदार कोण पाहिजे, जनतेच्या मनात आमदार म्हणून जनता कोणाला पाहते हे आपण जाणून घेणार आहेत. या ठिकाणी बघू शकताय गावकरी बसलेले आहेत. बाबा राम राम, काय चाललंय?
आहे बरं आहे.
कामं वगैरे आवरले शेतातले?
आहे.
आता विधानसभा निवडणूक येणार आहे, कोणाला करायचं आमदार?
बरं. बघू आता कोण उभा राहते त्यांना.
हा, कोण उभं राहणार आहे? काय पण जनतेला कोण आवडतंय?
काय आता व्हायला व्हायलाच फाटाळलेत लोक.
वाले वाले फाटाळे एकमुखी नाही आहेत.
एक मुशीने.
बर, सरपंच नाही गावाला, काय कसं काय गावाला सरपंच बी नाही तुमच्या, कशामुळं
पहिले एक मुशी होत. नाही ना. काय म्हणतात?
माहित नाही. बहिष्कार टाकला होता मतदानावर, निवडणूकच झाली नाही. बर, आता विधानसभा निवडणूक येते, काय राष्ट्रवादी, काँग्रेस का भाजपा का शिवसेना, कुंकड जायचंय?
तीन लोक असते ना आमच्या गेवराई तालुक्यात.
कोण कोण असतंय?
पवारचे पंडित दोन.
हा हा, पवार एक, पंडित दोन. पुन्हा पवार पंडित ठेवायचं का आता चेंज करायचं काही?
हां.
पुन्हा पवार किंवा पंडित का अजून नवीन चेहरा द्यायचा आहे काही?
नाही सांगता येत. काय वाटतं बाबा, काय चाललंय एकंदरीत विधानसभेकडे कसं पाहतात?
काय नाही, आमचं विजयसिंह पंडित.
विजयसिंह पंडित. आता सध्या मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे, मनोज जरांगे पाटील पण उमेदवार देतील असं वाटतंय.
दिलं तर आम्ही देणार ना त्यांना.
त्यांना देणार, पण जर उमेदवार नाही दिला तर मग कोणाला?
हा, मग नाही. विजयराजे.
विजयराजे पंडित. बर, तर जरांगे पाटलांनी जर उमेदवार दिला तर त्यांच्या बाजूने.
हो.
काय वाटतं, काय कसं असेल चित्र यावेळेस?
आम्ही पंडितलाच देणार.
पंडितांनाच देणार आहेत.
हो.
बर, वाटतं निवडून येतील?
हो, येतील असं वाटतंय.
कुठल्या मुद्द्यावर निवडून येतील असं वाटतं?
जरांगेचा मुद्दा आहे, बाकी त्याचं कार्य बी चांगलं आहे अगोदर.
पण जरांगे पाटलाच्या मुद्द्यांना कुठं पाठिंबा दिला त्यांनी?
नसलं दिलं असेल, नाही तर देतील,
कधी आता आता द्यायला पाहिजे उलट आधी.
पण आम्ही तिकडेच देणार आहेत मतदान त्याला, पंडितला.
पंडितांनाच देणार आहेत.
हा.
बर, काय बाबा काय वाटतं तुम्हाला, कोणाला करायचं आमदार?
मी जरांगे पाटील सांगेन तेच मी ऐकणार, पुन्हा मी जास्त नाही बोलणार.
जरांगे पाटलाच ऐकणार, पण गावकरी म्हणतात पंडितांना द्यायचं.
हा, ते तिकडे कुणाला देऊ, पण जो आपल्या देशासाठी किंवा आपल्या जगासाठी आपल्या मुलाबाळासाठी लढतो त्याच्यासाठी मी मत करणार, त्याच्यासाठी मी हे मतदान करणार.
हा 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 बर, जरांगे पाटील सांगतील तिकडं.
हा,
गावातले म्हणतात काही जरांगे पाटलासोबत, तुम्हाला काय वाटतं?
जरांगे पाटलाकडेच राहणार आहे त्यांनी.
पण आता तुम्ही म्हणले विजय पंडित.
ते काय करायचं?
ते जरांगे पाटलाकडे राहते ना ते मराठीचे असल्यामुळं.
नाही, पण जर जरांगे पाटलांनी वेगळाच उमेदवार दिला तर
तर आम्ही वेगळ्याकडे वेगळे जाणार मग जरांगे पाटला.
मग जरांगे पाटलाकडे जाणार,
हा, जरांगे पाटला.
जरांगे पाटलाकडे जाणार आहे. काय वर्षभर झालं जरांगे पाटील लढतायत मराठा आरक्षणाची लढाई.
लढतात, मग आम्ही लढतच ना ते, मग आम्ही बी त्याच्यासाठी उभे आहेत ना.
हम्म हम्म
आज ग्रामपंचायतीची निवडणूक होत नाही आज त्या अर्थी आम्ही शेतकरी ठाम आहेत मग तुम्हाला कळत नाही का?
पाटलांच्या पाठीमागे ठाम आहेत.
मग आहेत म्हणजे आम्ही ग्रामपंचायत बंद इथं.
हा हा
या अर्थी तुम्ही ओळखून घ्यायचं, जर शेतकरी आपल्या जरा पाटलाचा आधार द्या आहेतच नाही माणसं.
पण सरकारने आता मतदान वाढायसाठी लाडकी बहीण योजना आणली.
ती लाडकी असो नाही तर मोठी
लाडकी.
हा हा
गुरु बहीण असो, ती नाही आम्ही पाहणार. आम्ही जरांगे पाटला जे सांगन त्या तत्वाने आम्ही लढणार.
लाडकी बहीणमुळे मतदान वाढेल सर का?
नाही नाही नाही, काय
नाही वाढणार
हा,
तसला काय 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 फरक
लाडकी बहीण
काय फरक नाही होणार.
होऊ शकत नाही.
बर, हा हा
बहिणीचं काय आणि भावाचं काही नाही. फक्त ही जे आम्हाला मुलाबाळाची संरक्षण सोय पाहिजे.
पण ही एकी राहील लोकसभेला जशी एकी होती तशी राहील का?
राहील, राहणार.
बर, तर इकडे अजून काही ग्रामस्थ आहेत, आपण सगळ्यांच्या भावना जाणून घेणार आहेत. काय वाटतं कोण होईल आमदार गेवराईच्या वेळेस?
काय नाही, फक्त जरांगे पाटील फक्त आम्हाला, दुसरं बाकी काही नाही.
जरांगे पाटीलच पाहिजेत. जरांगे पाटलांनी कोणाला उभा करायला पाहिजे असं वाटतं?
कोणाला ते ते तुम्ही ते बघतील ते ते, पण फक्त जरांगे पाटील चांगलं.
पाटील सांगतील तो उमेदवार तुम्हाला आवडणार. काय वाटतं कोणाला करायचं मतदान यावेळेस?
जन्म पत्ती.
जरांगे पाटील. बर, हा? जरांगे पाटील. काय काय म्हणणार आहे जरांगे पाटलाच्या उमेदवाराला, काय सांगायचं नेमका?
आमचा रस्ता बिस्ता म्हणा बोल.
वाट करून द्या.
वाट कुठं वाट नाहीये.
ताजा.
काजाळा.
धारवंटा ते काजळा रोड.
मंडळी, काजाळा रस्ता खूप दिवसापासून धारवंट्याचा एक प्रश्न आहे.
वेळेची सुद्धा व्यथा आहे मला या रस्त्यासाठी.
काजाळा रस्ता खूप खराब झालेला आहे, तो रस्ता पाहिजे म्हणतात.
तेवढा रस्ता एक तर ते जरा महत्वाचा आहे.
काय वाटतंय, विधानसभा निवडणूक आता जवळ येते, कोण असायला पाहिजे गेवराईचा आमदार?
आम्हाला जे जरांगे पाटील सांगतील त्यालाच आम्ही सगळे मतदान करणार.
जरांगे पाटील सांगतील, पण आता सकाळी लोक सांगतात की विजयसिंह पंडितला मतदान करणार आम्ही.
अजिबात नाही होणार.
हा,
ते सांगतील त्यावर मतदान. एक सुद्धा मत करणार नाही.
जरांगे पाटील सांगतील ते. तर इकडे काही तरुण मंडळी आहेत, काय सांगताय? आता लोकसभा निवडणूक झाली, विधानसभा निवडणूक जवळ येते.
लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे. आम्ही फक्त जरांगे पाटलांच्या पाठीमागे आहोत. जरांगे पाटलांनी जर उमेदवार दिला तर त्या उमेदवाराच्या पाठीमागे आम्ही राहणार, किंवा जर जरांगे पाटील म्हणले याला पाडा आता त्याला पाडणार.
हा,
जरांगे पाटील म्हणले याला उभा केलं, याला निवडून द्या तर त्याला निवडून द्या.
पण तसं पाहिलं तर धारवंटा हा पहिल्यापासून पंडिताचं एक बालेकिल्ला म्हटलं जातं.
पंडित असो किंवा काय असो, एक वेळेस जर जातीवर आलं तर ते जातीसाठी शेवटपर्यंत लढणार, ही आमची ठामपणे भूमिका आहे.
हा
तुम्ही पाठीमागं बी पाहिलं असेल की आम्ही आमची ग्रामपंचायतची निवडणूकवर पण बहिष्कार टाकला होता.
हा हा
त्यामुळं आमचं म्हणजे आता कुणी पंडित असो काय आणि कुणी काही असो, कुणाशीच काही घेणं देणं नाही.
बर
सध्या जातीसाठीचा प्रश्न आहे, जातीसाठी ना आम्ही स्वतःच्या मुलासाठी भविष्यासाठी आम्ही लढणार म्हणजे लढणार.
बरं, जरांगे पाटलांनी कसा उमेदवार द्यायला पाहिजे असं?
आता जरांगे पाटील कसा उमेदवार देते ना, आता हे त्यांच्यावर आहे. त्याच्यासाठी जर आपण एवढे मोठे नाहीत की आपण त्यांना सांगू शकतो बाबा की तुम्ही असा उमेदवार द्या तसा उमेदवार द्या. त्यामुळे तो जे देते त्यांच्या आमचा त्यांना 100% सपोर्ट आहे. ही आमची एक भूमिका आहे.
पाटील जो उमेदवार देईल त्यांना सपोर्ट असेल.
हो हो.
काय सांगाल, विधानसभा निवडणूक जवळ येते, कसा पाहिजे गेवराईचा आमदार, कोण पाहिजे?
जरांगे पाटील देतील तोच आमदार गेवराई तालुक्याचा होईल आणि आमचा बी मराठा समजा आरक्षणाचा तिढा आपला सुटेल असा आमदार त्यांनी बी द्यावा आणि आम्ही बी जरांगे पाटील जे सांगतील तेच आम्ही आमदार.
हा हा प्रत्येक निवडणुकीमध्ये जर धारवंट्याचा विचार केला तर दोन फळी गाव असतात, तर ह्या वेळेस चित्र?
नाही, आमच्या गावात फळी पडू शकत नाही, कारण आमच्या गावात सरपंचच झाला नाही. गावात ग्रामपंचायतीत निवडणूक घेतली, त्यामुळं आमदारकीला तर फळी पडायचा विषयच नाही, कारण आम्हाला आमदारकीची गरजच नाही.
हा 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 बर
पंडित असे का दोन्ही जरी पंडिताचं गाव असलं, कारण पर्याय नव्हता म्हणून पंडित होते ना.
हा हा तिसरा पर्याय आता पवार बी.
त्यावेळेस तिसरा पर्याय आला, पवार आला तर पवार आमदार झाला. त्यामुळे आता पवार बी नाही, पंडित बी नाही, कुणीच नाही.
पण ठीक आहे, पंडित बरेच दिवसापासून राजकारणामध्ये आहेत, पवार नवीन चेहरा होते, त्यांना का संधी नाही परत?
आज पवारला बी संधी नाही, कारण पवारने बी आमचे काही कामं केलेली नाही. आमच्या रस्त्याचं काम 15-17 वर्ष झाले रस्त्याला, अजून आज धारवंट रस्ता आहे, तो रस्त्याचा मार्गी लावला नाही.
कोणता?
आम्ही एक वेळेस गेलो तर ती आम्हाला उलट बोलले, तुम्ही आम्हाला मतदान दिलं नाही.
हा हा
म्हणजे तुम्ही जर गावातून लीड मागता आणि कामं दाखवता, तुम्ही 10 वर्षात गावातच आले नाही आणि तुम्ही आम्हाला गावातून लीड मागता, हे आमदाराचे उलटे प्रश्न येतात. त्यामुळं आमदार हे आम्हाला सरपंच नको आणि आमदार बी नको.
मग आता काय विधानसभेत
विधानसभेला आता जे जरांगे पाटील सांगतील तेच धोरण आहे आमचं.
जरांगे पाटील सांगतील ते धोरण.
जरांगे.
तर बघू शकतात गावकऱ्यांच्या ह्या भावना आहेत. अजून इकडे काही तरुण बांधव आहेत, आपण काय सांगाल, विधानसभा निवडणूक आली आहे,
काय विधानसभेचं बाबा?
हा विधानसभा निवडणुकीला कसा आमदार पाहिजे नेमकं गेवराई?
विधानसभेला काय पाटील जो म्हणतील ते तर सर्व गावकऱ्यांनी सगळ्या मतदारसंघात सांगितलं ठरलेलंच आहे.
हा हा
पण जर पाटलांनी जर म्हणजे उमेदवार दिला नाही तर मात्र सर्व मतदारसंघात म्हणजे जनसामान्यात वेगळी भावना जाणार आहे.
हा हम्म
कारण लोकसभेला झालं काय की पाटलांनी उमेदवार दिला नाही, ह्याला पाडा त्याला पाडा, ह्याच्यामुळं महाविकास आघाडीचा फायदा झाला.
हम्म
आणि जी महाविकास आघाडीने सुरुवातीलाच मराठ्यांच्या आरक्षणाला गळचेपी केलेली, त्याच्यामुळं जर ह्यावेळेस तसं झालं तर ह्यावेळेस मात्र ह्याला पाडा त्याला पाडा ह्याला बळी पाडणार नाहीत आम्ही.
हा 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 हा
पण पाटलांनी जर उमेदवार दिला तर पाटलाच्या उमेदवारांना मतदान करू.
हा हा
पण जर पाटील म्हणले आमचा उमेदवार नाही ह्याला पाडा, ते होणार नाही.
अच्छा.
कारण त्याचा फायदा काय व्हायला लागला, पहिल्या पक्षाला व्हायला लागला.
हा अच्छा.
आपण तर पक्ष सोडलेले लोक आहेत आणि जर पक्ष सोडलेले लोक असताना मग तुम्ही एकाच पक्षाचं सरकार आणण्यासाठी जर झटत असाल, पाटील तर झटत नाहीत, पण तसं जर उद्देश होत असेल तर ते योग्य नाही.
हा हम्म बर
त्याच्यामुळं जर पाटलांनी उमेदवार दिले तर पाटलाच्या उमेदवाराला मतदान करू, पण जर पाटलांनी उमेदवार नाही दिले तर मग पहिल्याप्रमाणे जे आहे ते होणार.
बर हा. तर अजून इकडे काही आहेत, आपण सगळ्यांसोबत चर्चा करूयात. नेमका गावकऱ्यांच्या काय भावना आहेत हे आपण जाणून घेतोय. गेवराईचा आमदार कसा असला पाहिजे हे आपल्याला जाणून घेतोय. इकडे काही मंडळी आपण जाणून घेणार आहे. विधानसभा निवडणूक आता जवळ येत आहे, कोण पाहिजे आमदार गेवराईचा?
जरांगे पाटील जे सांगतील त्याला मतदान करणार आम्ही.
जरांगे पाटील सांगतील ते, पण काय पक्षाकडे बाजूने जातील की लोक?
नाही, जाणारच नाहीत आमची.
नाही जाणार. हा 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 हा.
उगच उरुळक एक अर्धा. जरांगे पाटलांनी दगड जरी उभा केला तर आम्ही त्यालाच मतदान करणार.
पण निवडून येईल का जरांगे पाटलाचा उमेदवार?
101%.
पण पवाराची ताकद आहे
पंडितन पवाराला लोक कडळे
का बरं, काय झालं?
काही बी करतात ते.
हा.
जे त्यांच्या हातात सत्ता गेली की काही नाही, काही काम करीत नाहीत, काही नाही.
आता लाडकी बहीण योजना दिलेली.
काही करून द्या यांना, काहीच नाही फरक पडणार नाही.
हा. आणि विशेष म्हणजे जे एकमेकांच्या विरोधात लढत होते ते सगळे एकत्र आलेले आहेत.
जरांगे पाटलासारखं कुणीच लढू शकत नाही.
हा.
हे पंडित हे सगळे हे चोर आहे ते.
पण पवार आणि पंडित एकत्र झाले तर ताकद वाढते ना?
नाही वाढणार. जरांगे पाटलांनी दगड जरी उभा केला तोच निवडून येणार.
हा. निवडून येईल असं वाटतंय.
101%.
मग गेवराईचा आमदार हा जरांगे पाटलाच्याच विचाराचा असेल.
जरांगे पाटलाच्या याच्यावर होणार 101%.
बर, तर इकडे पण आहेत. काय वाटतं तुम्हाला, कोण होईल यावेळेस गेवराईचा आमदार?
जरांगे पाटील सांगते तिथलंच मतदान होणार आहे.
जरांगे पाटील जे सांगतील ते होईल.
हां, 100%.
पण पंडित आणि पवार एकत्र आले तर ताकद वाढते.
ताकद वाढते ना, फरक काय नाही.
हा.
पण समाज आहे, समाज थोडा त्यांच्या पाठीमागे जाणार आहे.
बर. हा हा.
समाज पाटलाच्याच मागे आहे ना.
समाज पाटलाच्या मागे.
हो,
वाटतं तुम्हाला पाटलांचा उमेदवार निवडून येईल?
येईल 100%.
पण पाटलांनी अजून पक्ष तयार केलेला नाही, नेमकं कसं उमेदवार देणार?
नाही, त्यांनीच समजा सांगितलं एका वेळेस त्यांनी सांगितलं पवारला जरी मतदान करा तरी करतील.
हां, हे पाटील जे सांगतील तो निर्णय मान्य असेल तुम्हाला. तर बघू शकतायत जरांगे पाटील जे सांगतील ते यांना मान्य आहे. इकडे पण आहेत, आपण बघूया. काय वाटतं, येणारी विधानसभा निवडणूक कुठल्या मुद्द्यावर लढली जाईल? तुमचा पाठिंबा कोणाला असणार आहे?
पाठिंब्याचा विषय प्रश्न वेगळा आहे, पण जरांगे पाटलांनी जर मला उभा केलं तर मीच आमदार होणार.
हा हा म्हणजे जरांगे पाटील जसं सांगते तसं.
गेवराईचा आमदार. हा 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 गेवराईचा जरांगेचा उमेदवार दिली दे मला तर मीच आमदार.
बर, पण तुम्हाला देतील का उमेदवारी?
हो, मग दिली तर म्हणतो ना मी, दिली दिली तर 101%.
हा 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 म्हणजे कुणालाही उभा केलं तरी निवडून, म्हणजे ओळख नसली तरी चालेल.
हा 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 कुणाला आपली कुणाला. हो हो, ओळख नसली तरी चालेल.
बरं, कसा उमेदवार द्यायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
एकदम सर्वसाधारण.
सर्वसाधारण.
हा, सर्वसाधारण.
पाटलांनी राजकारणी लोकांसोबत पक्षासोबत जायला पाहिजे का नाही जायला पाहिजे, काय वाटतं?
पक्षासोबत नाही जात पाहिजे, कुठल्याच पक्षासोबत.
कुठल्याच पक्षासोबत? बरं, लोकसभा निवडणुकीमध्ये जरांगे पाटील आणि मराठा फॅक्टर जो आहे यामुळं काही ठराविक नेत्यांना पराभूत पत्करावा लागला.
हा हा हो, 100% होणार.
यावेळेस पुन्हा तसं होईल? तसंच होईल.
हो हो हो, 100%.
परंतु कुठेतरी एका पक्षाला फायदा झाला. जसं की आपण जर बघितलं ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यात लोकसभा निवडणुकीमध्ये आघाडीला फायदा झालाय, महाविकास आघाडीला, परंतु आज त्यांनी पण मराठा आरक्षणाची भूमिका मांडलेली नाहीये.
हा हा हो ना, ते मग आरक्षण द्यायनात म्हणून तर हे चाललंय सगळं.
पण मग
आरक्षण दिलं दिलं असतं तर मग ते व्यवस्थित झालं असतं.
पुन्हा सरकारच्या विरोधात भूमिका घेताना महाविकास आघाडीलाच फायदा होईल मग पाडापाडी जर करायची म्हटलं तर.
नाही ना होणार तसं कसं होईल? नाही नाही.
हा, मग कसं करणार नेमकं? पाटलांनी जर उमेदवार दिलेच नाही तर मग कसं करणार?
हा नाही नाही, देणार आहेत ना. जर आरक्षण आमची म्हणजे पाटील म्हणतातच ना, आरक्षण दिलं तोपर्यंत तर निवडणूक लढायची नाही, आणि नाही दिलं तर मग लढायची आता.
हा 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 बरं, पाटलांनी पुन्हा एकदा शांतता घेतली किंवा उमेदवारच दिले नाही तर मग महाविकास आघाडी की महायुती?
हा नाही नाही, तसं होणारच नाही ना, तसं होणार नाही.
हा
पाटील उमेदवार देणारच आहेत ना, कारण ते मरायची बारी आली ना त्या माणसाची, म्हणजे उपोषण करू करू उपाशी राहू राहू तरी त्या सरकारला काही त्याचे व्हायना ना, जागाच येणार ना, आणि मग शांत कसे बसते?
हा हा
हा
पण ह्याच्यामध्ये चुकी कोणाची, सरकारची का विरोधी पक्षाची?
सरकारची 100% सरकारची ना.
हा,
तुम्ही किती काही बी योजना आणायला लागली ते सरकार आता.
पण सरकार आता काय म्हणतंय की महाविकास आघाडीने तुमच्या हक्काचा आधीच देऊन टाकलंय, मग कसं देणार?
हा नाही ना, काय दिले आधी, कुठं दिले?
म्हणजे ओबीसी प्रवर्ग जो वाढवलाय तो मुळात शरद पवार यांनी वाढवलेला आहे असं ते बोलतात.
हा हा
म्हणजे मराठ्यांच्या हक्काचं जे आरक्षण आहे ते ऑलरेडी शरद पवारांनीच दिलेलं आहे.
नाही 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 नाही, शरद पवारांनी नाही दिलं, नाही दिलं, नाही दिलं.
मग मराठ्यांना नाही म्हणत मी, मराठ्यांच्या हक्काचं आरक्षण मग गेलं कुठं नेमकं आरक्षण?
हा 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 ते ओबीसीत गेलं ना जास्त.
कुणी दिलंय मग? शरद पवारांच्याच काळात गेलंय ना.
असं आहे का? ते एकदा काय मला सांगता येणार नाही. <laughs> म्हणजे नेमकं हा
बरं, तसं जर असेल तर मग काय पसंती असणार आहे तुमची?
नाही नाही, शरद पवार नाही, कुणीच नाही, काही भाजप नाही, कुणीच नाही, कुणीच नाही.
कुणीच नाही, जरांगे पाटील सांगतील ते.
हा, जरांगे पाटील, जरांगे पाटील सर्वसाधारण उमेदवार देणार, तोच उमेदवार आमदार होणार आहे.
हा,
हा
तर बघू शकतायत ह्या भावना आहेत गावखेड्यातल्या लोकांच्या. मनोज जरांगे पाटील जो उमेदवार देतील तो मान्य असेल, परंतु जर पाटलांनी पाडण्याची भूमिका घेतली तर ज्यांनी मराठा आरक्षण घालवलंय त्यांना आता फायदा होणार नाही.
हा.
जसं की लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला, काँग्रेस आणि राष्ट्रवादीला फायदा झाला होता, परंतु आज ते मराठा आरक्षणाचा मुद्दा उचलून धरत नाहीत. मनोज जरांगे पाटलांची जी मागणी आहे तिला पाठिंबा देत नाहीत. त्यामुळे आता ह्यावेळेस महाविकास आघाडी नाही आणि चालू असलेलं सरकार म्हणजे महायुती पण नाही, आम्ही वेगळाच निर्णय घेऊ अशी गावकऱ्यांची भूमिका आहे. राम राम.
राम राम.
काय चाललंय?
काय नाही, बसलो ते एका ठिकाणी.
आवरले शेतातले कामं वगैरे?
आवरली तरी करा.
आता विधानसभा निवडणूक आली जवळ, झाले सुरू कार्यकर्ते वगैरे फिरायला?
आली ना. हा, फिरत येत फिरत येत ना सध्याला.
हा, मग आता काय डोक्यात यावेळेस कोणाला करायचं आमदार?
आम्हाला आता आमदार करायचं
त्याला आपल्या जरांगे दादा जे उभा करीन त्याला करायचं, जे सांगतील.
जरांगे पाटील जे सांगेल. तुमचं धारवंटा म्हणजे पवाराचा बालेकिल्ला आहे आपलं पंडितांचा.
बालेकिल्ला आहे, पंडितांचा बालेकिल्ला होता आतापर्यंत. जेव्हा शिवाजीराव पंडित होते तेव्हा बालेकिल्लाच होता, आता बालेकिल्ला राहिलेला नाही.
हा, काय केलं त्यांच्या मुलांनी एवढं?
त्यांच्या भावना बदलल्या, आमच्या बदलल्या.
काय भावना बदलत नाही?
त्यांच्या भावनामध्ये ते काय शेतकऱ्याची जे कामं करायची ते काहीच कामं नाही.
हा, कोणतं काम केलं नाही धारवंट्याचं?
त्याच्यामुळं मग त्यांना काय केलं शिवाजीराव पंडितनी केलं, आतापर्यंत लाईट आणली, काय करायचं ते शिवाजीराव पंडितनी केलं.
काय काम बाकी? बर
आता ते करू शकत नाही पुढचे.
बर, मग आता कोण?
त्यामुळं आम्ही आता पवाराला दिलं, आता पवार बंद करून आता जी समजा मराठीसाठी लढणार आहे पवारांनी काय आलाच नाही 10 वर्ष गावाला, तर काय करायचं पवार होते ते मला आलेच नाही.
हा, बर, पवार का नको दादा? 10 वर्षात आलेच नाहीत.
निवडणूक ते झाली तशी गावाला आलेलीच नाही. त्यामुळं त्यांचं काय करायचं ते मग आम्हाला कुणी बोललं का आम्हाला बोलायची काय करायचं?
हा,
आमदार केल्यावर त्यांनी यायला पाहिजे गावाला, भेट कसली काय द्यायला पाहिजे, काही दिली नाही.
अच्छा, तर मग कोण आता ह्यावेळेस काय मग?
आता आम्हाला काय जरांगे दादा जे सांगते त्याला आम्ही निवडून देऊ.
हा, तर बघू शकता ही शेतकऱ्यांच्या भावना आहेत.
हा
जरांगे पाटील जे सांगतील तेच आम्ही करणार असं म्हणतात.
बर.
राम राम बाबा, काय चाललंय?
राम राम. अगदी मजेत चाललंय का?
तुम्ही तर कार्यकर्ते दिसायला लागले हो पक्षाचे.
पक्षाचे कार्यकर्ते होतो आहे, करतो.
हा हा, आता करायचं का पक्षासाठी काम? नाही
नाही, फक्त जरांगे दादा.
का बरं?
का बरं म्हणजे आता जे समाजासाठी काहीतरी करतोय माणूस, स्वतःच जे झिजतोय त्यासाठी केलं पाहिजे ना.
हा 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 हा,
हा यांच्यासाठी केलं, यांनी काय केलं?
बर, काय मागण्या होत्या बरं धारवंटा गावाच्या?
यांनी काय <coughs> धारण टाकायच्या कितीतरी मागण्या होत्या, पण या आमदारांनी नाही केले आणि यांनी नाही केल्या.
हा हा
दादा होते, आता हा जे बोलला दादा होते, अगदी मुद्दा चांगला बोलला.
हम्म, हम्म, हम्म.
दादाला 100% गाव मानणार,
हा हा
पण भैयासाहेबाच्या कार्यकर्ता काहीच झालं नाही का?
हम्म. त्यांच्या काळात.
हा, वैयक्तिक ते वैयक्तिक ज्याच्या त्याचा स्वार्थ झाला, पण ते असं सामुदायिक कार्यक्रम भैयासाहेबांनी कधी केलंच नाही.
बरं, आता कोणाला करायचं आमदार मग?
आता आमदार करायचं म्हणजे जरांगे दादा हे सांगते त्यांनाच करायचं आमदार.
त्यांचा आमदार निवडून येईल का उमेदवार?
और काही हो, तो हार जीत आहे, पक्ष आहे, काही नाही, पण आपली ताकद आपण
हा हा,
आता आम्ही खासदार
दाखवली पाहिजे ना.
पण
तोही
निवडून आणणार.
तुमची ताकद मला सांगा, दोन पक्ष एकत्र आलेत, राष्ट्रवादी आणि भाजप एकत्र आले, शिवसेना सोबत आहे, म्हणजे पवार आणि पंडित एकत्र आलेत, यांच्या ताकदीपुढे कोण टिकणार आहे?
हा हा हा, नाही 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 नाही, यांच्या त्यांची ताकद म्हणजे त्यांच्या स्वतःपुरती एकदम मतदान करण्यापुरती.
हा हा हा,
हा, काय सगळ्याचे मतदान घेऊन ते ताकद लढत का?
मग शेवटी कार्यकर्ते असतात,
कार्यकर्ते कोण कार्यकर्ते?
कार्यकर्तेच नाहीत
कार्यकर्तेच नाही सगळं. तुम्ही पाहता ना तुम्ही चित्र ठरलं, पक्क चित्र ठरलं ना.
म्हणजे आता ठरलंय पक्क.
तुम्ही बघता ना रोज, तुम्ही मीडियावर इकडे तिकडे चर्चा करता, बघता, हे करता.
हम्म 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 हम्म.
तुम्ही पत्रकार येतं, आम्ही नागरिक येतं, आम्ही पाहतो.
बरोबर, म्हणजे गेवराईकरांनी आता ठरवलेलं आहे,
गेवराकरण म्हणजे ठरलंच असं.
जरांगे पाटील सांगतील तेच.
जरांगे पाटील सांगते तीच पूर्व दिशा होईल, कारण तो स्वतः निस्वार्थीपणाने लढणारा माणूस आणि हे बाकी स्वार्थ स्वार्थ आहे पोटी.
बर.
म्हणजे ते कोण्या पक्षात गेले म्हणून आपण जायचं का?
हम्म हम्म.
कार्यकर्त्यांनी किंवा कोणी त्यांच्या मागे का? वैयक्तिक मत आहे ना आपल्याला, वैयक्तिक मत आहे की नाही?
बरोबर,
आपल्याला कुठं जायचं किंवा कुठं काय करायचं, ज्याच्या त्याचं वैयक्तिक मत आहे ना.
ज्याचं त्याचं वय. तर तुम्ही गावकऱ्यांनी सगळ्यांनी ठरवलं आता.
ठरवलंच, गावकऱ्यांनी ठरवलंच.
तर बघू शकताय मनोज जरांगे पाटील जो निर्णय घेतील, जो उमेदवार देतील त्यांच्यासोबत आम्ही राहू अशी गावकऱ्यांची भूमिका आहे. इकडे राम राम.
राम राम.
आवरले सगळे काम वगैरे?
हो,
शेतातले काम आवरले.
सगळं.
आता विधानसभा निवडणूक किती जवळ, कोणाला करायचं आमदार?
हो. काय ते जरांगे दादा सांगते.
जरांगे दादा सांगतील तेच.
हो.
का बरं सगळे तसं म्हणतायत नेमका?
काय आता मराठ्यासाठी ते.
बर, आरक्षणासाठी सगळा विषय.
हो.
बर, काय वाटतं तुम्हाला, कोणाला करायचंय?
आम्हाला जे जरांगे पाटील जे सांगेल तेच मतदान होणार.
हा, जरांगे पाटील सांगतील तेच.
बस बस.
तुम्हाला काय वाटतंय?
स्वतः मलाच व्हायचं आमदार. आणि मग मी सगळे कागद काढले आणि मी प्रत्येक ह्याला असते मिटिंगला जरांगे पाटलाच्या, स्वतः मी कागद काढून ठेवले.
तुम्हालाच आमदार व्हायचं? बर बर, काय तिकीट मागणार का जाऊन?
मग मी माग माणसाने काय हे हे जर नाही म्हणले मग बोला तुम्ही.
हा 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 हा
मी स्वतः आमदार व्हायला इच्छुक आहे. आणि जरांगे पाटील जर म्हणले का तिकीट शेळ केला, आपल्या पूर्ण तालुका पिंजून काढतो मी एकटा.
बर, हा हा ना, बर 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 बर.
हो, तुम्हाला सगळं संघ घेऊन येणार.
काय वाटतंय ह्या वेळेस विधानसभा?
मी बी जाऊ शकतो विधान भवनात, मी मांडू शकतो प्रश्न, तुमचे सगळ्याचे प्रश्न आहे सॉल्व्ह करू शकतो.
नाही, जरांगे पाटील म्हणतात सर्वसाधारण कुटुंबातले पाठवायचे,
मग मी काय का टाटा बिर्ला आहे का? मी अल्पभूधारक शेतकरी आहे.
अल्पभूधारक.
आणि मग
बर, कोणता मुद्दा मानता सर आमदार झाल्यावर?
सगळे गोरगरीब लोक सुद्धा श्रीमंत करणार, त्यांना रोजगार बेरोजगार काही उपलब्ध करणार, टायमा टायमाला लोकांना बी खत टायमाला उपलब्ध करून देणार.
बर, आणि जरांगे पाटलाची मागणी?
जरांगे पाटलाचं आरक्षण तर मेन, ते तर मेन मागणी आहे ना. मेन मागणी तर जरांगे पाटलाचे काय आरक्षण. मग आरक्षण भेटलं म्हणजे आपण सगळे सारखे झालो की लेवल.
मग गेलते का जरांगे पाटलाकडे तिकीट मागण्यासाठी? काय जाणार आहे?
मग जाणारच की आज 29 तारखेच्या आज जाऊन येणार, एकटा जाणार.
बर
वाटलं ह्यांना 4 जण आले, युवक कार्यकर्ते नाही आले तरी चालते, शेतकरी आले का 10 त्याला खोज मी आमदारच होणार.
बर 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 बर.
त्यांनाच आमदार आपल्या गेवराई तालुक्याचा, जर मी नाही तिथं तुम्ही बोला.
<laughs> तर बघू शकतायत ह्या भावना आहेत. मनोज जरांगे पाटील म्हणतात की सर्वसाधारण कुटुंबातल्या लोकांना संधी द्यायची. तर असे गावखेड्यातले आमदार होण्यासाठी देखील काही मंडळी इच्छुक आहेत. परंतु जर एकंदरीत धारवंटा गावाचा आपण विचार केला तर धारवंटा गावामध्ये विधानसभा निवडणूकच नव्हे तर लोकसभा निवडणुकीमध्ये पण एकी पाहायला भेटली. त्याआधी ग्रामपंचायत निवडणूक होती, त्या निवडणुकीवरच बहिष्कार टाकला. अगदी सगळ्या जाती धर्मातले लोक असताना ओबीसी प्रवर्ग देखील इथं आहे मोठ्या प्रमाणात, तरी देखील ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये एकाही व्यक्तीने फॉर्म भरला नाही, एवढी एकी आहे या गावामध्ये. आणि मनोज जरांगे पाटील जो निर्णय घेतील तोच निर्णय पुन्हा एकदा विधानसभा निवडणुकीमध्ये मान्य असणार आहे. आणि कुठल्याही पक्षाला बळी न पडता जरांगे पाटील जो उमेदवार देतील त्याच उमेदवाराला आम्ही निवडून देऊ असं गावकऱ्यांचं मत आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि धारवंटा या गावाची जी एकी आहे ही तुम्हाला कशी वाटली हे देखील आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. परत भेटू अशा एका व्हिडिओमध्ये. नमस्कार.